गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात मजेत ना? माझंच गुड मॉर्निंग कशाला घेता? हे बघा, हिचं बी गुड मॉर्निंग घ्या. किती आळशीपणाने गुड मॉर्निंग करते. आणि हे बघा, ही मोठीवाली मी नाही का महागा लागली, मला दुकानात यायचं आणि हे बोर्डसुद्धा नाही का माझ्या भाऊच्या ऑफिसला न्यायचं आहे. मस्तपैकी आपल्या राणीला एकदम चकाचक केलं, क्लीन केलं आणि मग सेल्फ मारला आणि डायरेक्ट बुंगाट निघालं. मग भाईच्या ऑफिसपाशी आलो आणि हा बोर्ड म्हणलं घे बाबा मला जाऊन दे. मग बोर्ड दिला, मग आपण बंगाट निघालो एकदम जबरदस्तपणे. आणि रस्त्यातच नाही का एका टेलरचा फोन आला, माझे बी कपडे नाही का काच बटनला घेऊन जा. मग म्हणलं आलोच आलोच म्हणलं कपा कपडे घ्यायला. मग तसंच पुढं पुढं गेलो, मग टेलरपाशी गेलो की टेलरनी बघा मला कपडे आणायला गेलाय, बघा कपडे घेऊन येतो टेलर. मग ते टेलर म्हणलं हा एकदम मस्तपैकी बटन लाव, म्हणलं हो लावतो. मग तसाच आपण सेल्फ मारलं की बंगाट निघालं, एकदम बुंग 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 करत निघालो. आणि लोक अशा आडवे येतात ना, तुम्हाला सांगतो हॉर्न वाजवलं तरी नाही का लोक ऐकत नाहीत. आणि मग आपल्या एरियात पोचतं एकदम मस्तपैकी. एरियामध्ये पोचलं की नाही काय लोक आडवे यायला लागले. मग आपल्या दुकानापाशी पोचलं की बघा या बारकीला म्हणलं काय आली दुकानात, ती म्हणती मोबाईलसाठी आले, अण्णा मला मोबाईल द्या. मग नाही का अण्णांनी मोबाईल दिला की मग ती एकदम मस्त गुंगली. मग आपण मसनी साफ करत घेतल्या, मसनी साफ केलं की नाही का थोडं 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 काम यायला चालू झालं. मग काम करत करत नाही का नाश्ता आणायला गेलो, नाश्ता आणला की बघा हे बघा आज मेंबर आमचा वाढलाय नाश्ता करायला. मग नाश्ता करायला मजा यायला लागली. बघा हे कसं खातंय तेच काय तर माझ्याकडे बघा, मी तर एवढं वाचा वाचा खातोय ना एकदम आपली लायकीच वडापाव आली. मग ते वडापाव खाऊन झालं की बाप्पा म्हणले चल ही पॅन्ट उसव. मग पॅन्टी उसवायला लागलो. पॅन्टी उसून झाल्या की पप्पा म्हणले जा काच बटन आणायला. बटन आणायला गेलो तर बघा अवतार कसा झाला माझा, एकदम खराब आणि धूळ मातीने ते एवढा वैताग आला. मग जेवलो आणि झोपलो. उ-, झोपेत उठलो डायरेक्ट चार वाजता की चार वाजता एकदम मूड फ्रेश झाला बघा. झोपेत उठलं की मग तोंडावर हात फिरवला की डायरेक्ट मग कामाला लागलो. बघतो तो काय तो लय काम आलं, तर मग कामावर एवढा जोर घेतला ना, म्हणलं आता काम संपवायचंच. मग आपण कामाला पकडला जोर. मग थोड्या वेळा चहा तलप आली, मग चहावाल्याला फोन लावून चहा मागवला. एकदम चहा मस्तपैकी पीत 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 काम करायचो. तेवढंच झालं की मग म्हणलं कामाला जोर पकडला, एवढा पकडला की मग नंतर व्हिडिओ काढायला टाईमच भेटला नाही. एकदम फटाफट काम कर घेतलं. मग दहा वाजेपर्यंत पूर्ण काम संपवलं, एकदम नील केलं काम. आता म्हणलं आता घरी जायचं. मग घरी निघालो बघा. आज पप्पा सायकल येणार होते आणि मी ग-, एकटाच नाही का घरी निघालो. मग बंगाट गाडी पळीत पळीत एका टेलरपाशी कपडे द्यायचे होते ना, मग त्या टेलरपाशी गेलो, बाबा घ्या तुमचे कपडे. मग तिथून डायरेक्ट नाही का बहिणीच्या घरी गेलो, कारण आमच्या छोट्या बहिणीची मुलगी आणायची होती, म्हणजे माझं पार्सल. मग ते पार्सल घेतलं बघा, पार्सलला टाकलं महाग, चल म्हणलं. आणि पार्सल बी कुडकुड करीत होतं, कारण थंडी भरपूर होती ना, त्यामुळे कुडकुड करत होतं. मी बी कुडकुड करीत होतो, एवढं गार लागायचं. मग एवढं का आम्ही नाही का बिल्डिंगमध्ये पोहोचलो की आपलं साईबाबाचं दर्शन घेतलं की घडीत बघतो काय तर अकरा वाजले. तर अकरा वाजले म्हणलं भरपूर उशीर झाला, आता काय करावं, कंटाळा आलता. मग आपली व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.